अध्ययन निष्पत्ती 039520. परिसरातील प्राणी, पक्षी यांच्या राहण्याची ठिकाणे, यांची वैशिष्ट्ये, साम्यभेद, वर्गीकरण करतात. पाठाचा परिचय. विषय परिसर अभ्यास, इयत्ता तिसरी, घटक 2 अ ब किती प्रकारचे हे प्राणी. सांगा पाहू, आमची नावे सांगा. आकाशात उडणारे प्राणी, आकाशात उडणारे प्राणी, पाण्यात राहणारे प्राणी, काळ्या रंगाचे प्राणी, रंगीबेरंगी पक्षी, खूप मोठे प्राणी, अगदी चिंटुकले प्राणी. आमचा संचार कुठे असतो? गरुड आकाशात उंच उडतो. गाय जमिनीवर चालते. मासे पाण्यात पोहतात. आमचे रंग निरनिराळे. बगळा पांढरा असतो. कावळा काळा असतो. म्हैसही काळी असते. मोर तर रंगीबेरंगी असतो. आम्ही आकाराने लहान मोठे. घोडा, बैल. घोडा आणि बैल आकाराने मोठे असतात. शेळी आणि कुत्रा मध्यम असतात. उंदीर, खार. उंदीर आणि खार लहान असतात. गांडूळ, झुरळ. गांडूळ आणि झुरळ त्याहूनही लहान असतात. डास, मुंग्या.
डास आणि मुंग्या अगदीच इटुकल्या असतात. आमची हालचाल वेगवेगळी. खार आकाराने लहान असते, झाडावर सुरसुर चढते. हत्ती फार वेगाने धावू शकत नाही. हरणाचे पाय बारीक असतात, ते वेगाने धावते. बेडकाचे मागचे पाय लांब असतात, त्यामुळे बेडूक टुणटुण उड्या मारतो. सांगा पाहू, आपल्या उपयोगी पडणारे प्राणी सांगा. आम्ही उपयोगी. कुत्रा घराची राखण करतो. मांजर. गाय दूध देते. कोंबडा. बैल शेतीच्या कामात मदत करतात. ओझे वाहण्यासाठी बैल उपयोगी पडतो. ओझे वाहण्यासाठी गाढवं पाळतात. शेळी. पाळलेले प्राणी आपल्याला लळा लावतात. आम्ही घरघुशे. उंदीर आणि घरातील साठवणीतले धान्य फस्त करतात. ढेकूण आपले रक्त शोषतात. कोळ्यामुळे घरात जळमटे होतात. आमची पिल्ले दूध पितात. शेळी. कुत्रा.
कुत्रा. उंदीर.
या प्राण्यांना चार पाय असतात, त्यांना बाह्यकर्ण असतात. आम्ही उडतो.
पक्षी आकाशात उंच उडतात.
कोंबडा थोडासाच उंच उडतो. वेगवेगळ्या पक्ष्यांची उडण्याची ताकद वेगवेगळी असते. आम्ही पाण्यात राहतो. माशांना पर असतात. माशांच्या अंगावर खवले असतात. श्वास घेण्यासाठी माशांना कल्ल्यांचा उपयोग होतो. आम्ही सरपटतो. साप.
सरपटणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर खवले असतात. आम्हाला कीटक म्हणतात. फुलपाखरांना सहा पाय असतात. मधमाशी. सहा पाय असणाऱ्या
सहा पाय प्राण्यांना कीटक म्हणतात, म्हणून फुलपाखरे कीटक आहेत. डास, माश्या, झुरळे हेही कीटकच आहेत. माहीत आहे का तुम्हाला? वटवाघूळला पंख असतात पण पिसे नसतात. समुद्रात राहणाऱ्या प्राण्यांची संख्याही फार मोठी आहे. त्यांच्यात विविधता आहे. स्वतःचा परिचय. नाव श्री प्रेमचंद झिबलजी नखाते, पद सहाय्यक शिक्षक, शाळा कटंगटोला, केंद्र खमारी, UDISE 27110409501, panchayat समिती व जिल्हा परिषद गोंदिया. उर्वरित भाग पुढील तासिकेत.